नमस्कार मंडळी, मी गुरु पाताडे स्वागत करतो तुमचा माझ्या एका नवीन व्हिडिओत. हे व्हिडिओ एकदम खास असणार. तर आज तारीख हा चोवीस ऑगस्ट. चोवीस ऑगस्ट दिवशी मी माझ्या डेकोरेशनची तयारी चालू केली आहे. म्हणजे काल थोडंसं कलर मारले, आज आज पूर्ण कलर मी मारणार, म्हणजे माझ्या डेकोरेशनच्या भिंतीपुरतो मारणार, त्याच्यानंतर हळूहळू बाकीचं मारीन. पण डेकोरेशनसाठी जा काय लागता ता सामान थोडासा मी जवळ करूचो प्रयत्न करते. तर माझ्या डेकोरेशनची यंदा यंदा थीम हा एम आर जी एस. हळूहळू मी तुमका सांगेन एम आर जी एसबद्दल काय ता. तर त्याच्यामध्ये बैल बनवूचे, परत शेळी, कोंबडी अशी काय ना काय असं काय ना काय बनवूचा. तर त्या आम्ही बनवणार आहे. त्यासाठी माका मातीची गरज आहे. मी काय विकत बिकत आणणार नाही. माझा माझा एकच उद्देश असता की आपण आपण जा काय करतो ना तर आज आपल्या आजूबाजूचा सगळा सामान वापरून आपण करायचा. विकत आणण्यात आपल्याक इंटरेस्ट नाही आणि माका आता पटत पण नाही आणि माका आता परवडत पण नाही. तर आता मी इलय माती आणू. आमच्याकडे माती भेटता, म्हणजे ती चिकट माती, ज्या म्हणजे त्या त्याच मातीन गणपती आम्ही बनवतो. गणपती म्हणा, नागोबा म्हणा, ज्या काय असं ती माती आता मी घेऊन जाणार आणि त्याचे मी बैल किंवा शेळी, कोंबडी असं काहीतरी बनवूचो प्रयत्न करणार आहे. बघूया, झाला तर ठीक आहे. तर आता आम्ही माती आणू गेलो, मी आणि माझे पप्पा ती माती खणतात. ठीक आहे. ही जरा आमच्या इकडे सालव्याच्या इकडे जागा आहे. तेव्हा पाठीमागे आमचं सालवा डोंगर. ठीक आहे. ह्या सालव्याच्या पायथ्याकी जागा आणि हयच माती भेटतात. तर आता आपण बघूया ती माती. बघा, हो सालवा डोंगर. भरपूर व्हिडिओत ना म्हणजे बघितलं असणार तुम्ही. ही बघा, अशी माती भेटते. बदल ना,
चांगली आहे माती.
चांगलीच ना.
ही माती दिलेली आहे आम्ही गोळे कोणाक लोकांना विकत.
कोणा विकत चांगली माती मिळाली. हां होय, जरा ठीक जद्रुक होई. या काम तर झालं आपला. आता आपण आपली गाडी आहे, गाडीवरनं जायचं आता. जरा बुळबुटीत झाला, जपून जाऊ का.
बस झाली ना? बस झाली.
बस झाले, चला. बघा माती अशी झेजरूची लागतं. कलर जरासो कमी पडलो तो आता मी चाललोय तऱ्यात कलर आणू. आमच्याच वाडीतल्याचा दुकान हा प्रवीण गायकवाडचा दऱ्याचा. आता तुमका दुकान आम्ही थोड्याच वेळात दाखवीन. चाललंय मी आता गाडीवर आहे, गाडीवरनं शूटिंग करतोय. तुमका वाटत काय ना माका सवय म्हणून करतोय, तुम्ही असं करू नको, तुम्ही करू नको, गाडीवरनं शूटिंग करू नको, माका सवय आहे. तर मी तुमका त्याचं दुकान दाखवतोय, त्याच दुकानात आता मी कलर आणणार आहे आणि भिंतीवरती मारूचे. कसे कलर उठतात काय उठतात ते थोड्या वेळात तुमका मी दाखवेन. चला. प्रवीण लाईट हाऊस तर आहे रे. माझं एका भिंतीचं कलर काढून झालेला, अजून एक दोन तीन भिंती बाकी आहेत. पण ह्या भिंतीचं मी लवकर का काढतोय, कारण काय माका हे टेबला लावून थोडासा decorationची तयारी करूची असते. तर बाकीचे कलर काय थोड्या वेळान काढले तरी जमतं. ठीक आहे. आता ह्यो आपण कलर सुकतं काय ह्याची वाट बघूया, नंतर टेबला वगैरे लावून घेऊया, त्याच्यानंतर पुढची तयारी. चला. कलर काढलाय पण अजून ओलो. आमच्या आता जवळजवळ बैल बनवून झाले आहेत, एक दोन तीन. आता ही माती अजून मळलेली आहे, सगळी माझ्या पोरांनी सगळी घाण करून टाकला नाही. तर काय एकत्र नंतर मग व्यवस्थित साफ करायचा. तुमका दाखवतोय त्रिशान बनवलेली कोंबडी बघा, हे ही बघा त्रिशान बनवला आणि कोंबडी कशी वाटली कमेंट करून सांगा माका. हे बघा त्रिशान बनवला आणि कोंबडी बरी वाटता, अगदीच का वाईट नाही, बरी आहे. आणि हे आमचे अंडील बैल, एक जोडी किल्लारी जोडी आणि दोन आणि तीन. आता हे जर इंदूरकर दिसले तर इंदूरकर घरात घेऊन जाय, त्याच्यामुळे यांका आता यांका आता लप लपून ठेवू हवे. आणि गोट्यात बैल आमच्या आईले. गोटा बरा वाटते ना? हा डुक्कर वारिया डुक्कर. आमचा तो वाडो बनवून झालो हा. वाड्या कामी आता वरणा गावात लावता. बाबू काय आलं, काय करतेस तू? ही काहीच काम करत नाही, ही टाइमपास करता. फुगे बिगे फिगू फुगून फुगे बिगे फुगून टाइमपास करता. तू काहीतरी काम कर. कलर बिलर जरासो काढून झालो आता, डबल डबल मारून झालो, आता उठतच नाही.
अरे बाबू,
इकडे पण मारून झाला. याच्या पाठीमागे लावणार बॅनर. काय ना काय हा पेरलंय, बियाणा पेरलंय आजच सकाळी. बघूया आता कसा कधी रुजून येतात. काय काय झालं?
राखी उलटी कशी बांधली?
कुठली राखी?
मी गाडी हातात येते.
ती राखी झाली असेल उलटी. ह्या टेबलावर काय नाही काय सगळी सेटिंग करूच्या.
एकच राखी फक्त बंद.
हा हे बॅनर येणार, बॅनर दाखवते तुमका कसा येणार तर. हां, पप्पा काम करता तिकडे, टाइमपास करता. वरचा कलर मारचा काय हो काय हे काय खूप आहे.
इथे खूप झाले, खूप आहे.
माझा आता फायनल decoration झालेला. थोडासा किरकोळ खाण्याखाई कामा, लाईटी विटी सोडूचे ते सोडणार. बाकी ह्या बघा, ह्या अजून थोडीशी माती वगैरे टाकूची. बाप्पा आमचे आमचे बाप्पा हे बसणार, तर हे थोडीशी माती वगैरे टाकणार. एक हे बघा फोबळीची दोन झाडं आणलं आहे. हे बघा आमचे बैल वगैरे गेले गोट्यात. गोट्यात हे बघा, गोट्यात म्हणजे आमच्या भाषेत वाड्यात गवत वगैरे भरलेला सगळा. हे उद्या परवा रान जे उगवत, जर जुना रान उगवलेला तर थोडासा जास्त मोठा झाला, त्याला कट केलं आहे. ठीक आहे, हे बघा ह्या बॅनर बघा. त्याच्यानंतर ही एक ह्या एक झाड आणलं आहे मी. शो पीस आणण्यापेक्षा ह्या आणलेल्या बरा, म्हणजे गणपती बाप्पा गेले की ह्या झाड आपल्या परसोत आपण लावू शकता. ठीक आहे, ही आपली डुकरा बिकरा ती बघा, ह्या ही डुकरा त्या भातात घुसलेली होत ही बघा हे. आणि त्याच्या पाठी इकडे ह्यो कुत्रो लागलो, हे बघा ह्यो कुत्रो त्याच्या पाठी लागलो. ही बावडी, ह्या बावडी आपली अशी अशी वरच्यावर केलं आहे. आणि ही काय शेळीची शेड आहे ही बघा. इकडे आंब्याचं झाडा, अजून त्याच्या मागे ह्या कुक्कुटपालना आमचा गावठी कोंबडी उंबडी हत कशी नाही कशी. कोंबड्यांका मध्ये मध्ये रोग पण येले. अरे वा, आरू बिरू भारी काढलेली आहे, एक नंबर. ठीक आहे, एवढा हा. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्या ह्याच्या पाठीमागे म्हणजे बाप्पा आमच्या हे बसणार, ह्याच्या मागे थंय दोन काजीची झाडा किंवा कसली तरी झाडा लावची आहेत, मग थोडाफार होत. आणि ह्याच्यात लाईट सोडूच्या. आणि ह्या मस्त मी आपल्या माडाचा माडाच्या झावळाचा तटका बनवला आहे. म्हणजे पडदे लावण्यापेक्षा आपला नॅचरल काहीतरी केलेला बरा. त्यासाठी ह्या पूर्वी काय काम करीत नाही, टाइमपास करता. ह्या बघा तटका बनवला आहे असा. ह्या बाजूक पण ह्या बघा साफ, अजून साफसफाई करूची बाकी आहे, पण तुमका दाखवते थोडक्यात.
हे बघा मस्त मी ह्या मारले, नेट मारले, येल्लो आणि रेड कलर. आणि हे जरासं मारूचं हा, हे बघा असं दिसता थोडंसं खाली. हे आमचं कोबो, आमच्या काही लादी नाही आहे, त्याच्यामुळं आता ह्या सगळा फायनल झाल्याच्या नंतर आज रात्री मी ह्या कोब्याक कलर मारणार.
बाबा इतकं रात्री इतकं रात्री
ओके, हां हो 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 आज माका आता डायमंड पण लावचे आहेत. इकडे सगळा रोंबाटा. हे बघा डायमंड आणलं आहे, हे कानाचे आहेत. आणि काय नाही का, हे बघा ही सोंड दिला ना पाठवून हर्षदने. हर्षद म्हणजे माझ्या आत्याचं मुलगं हर्षद, ठीक आहे. ही पण सोंड लावच्या. त्याच्यानंतर हे लेस आहेत, हे मणी आहेत आणि काय नाही काय बऱ्यापैकी हे बघा आणलं आहे. हे आज रात्री मी लावणार. आता किती वाजता लावू काय सांगू शकत नाही, पण हे आज रात्री मी लावणार. आता हरताळका हरताळकेचा भजन झाल्याच्या नंतर डायमंड लावूक चालू करणार. माझा काय जवळजवळ काम झाला, थोडीशी लाईटिंग बाकी आहे, हे कलर काढणार म्हणजे जवळजवळ माझा होईल, पूर्ण होईल. ह्या थोडासा अजून सजावट हे करूच्या. चला ह्या त्रिशा खैना हिला जाऊन तोंड बिंदून हिला पूर्वी राबता नुसता. चला आता ह्या बघा काय आता होय होय होतं काय होतं. ह्या माका स्टेपलर म्हणजे ह्या लाकडात मारूचा स्टेपलर प्रवीण गायकवाडनी दिला नव्हता, त्याच्याबद्दल त्याचे आभार. आणि ही थोडासा लायटिंग बिटिंगचा काय नाही काय माका मारुती आप्पांनी करून दिला नाही ह्या पंख्या बिंख्याचा, त्याबद्दल ते त्याबद्दल त्यांचे पण आभार. आणि हे दोन कुंड्यो त्रिशान पाटी धरून ठेवला नव्हत्यो, म्हणजे बाईकवरनं मी घेऊन येले म्हणू का त्रिशाक पण. आणि आणि ह्या बऱ्यापैकी मी थोडासा स्टार्टअप करून दिलं आहे ह्या ह्याचा आपला ह्याचा झोपड्यांचा. त्याच्यानंतर बाकीचं सगळं पप्पांनी केलं नाही, फक्त थोडाफार सांगितलं असं असं काय करूचा, पण बाकी सगळं पप्पांनी केलं नाही. हे बैल बिल सगळं ज्या ज्या काय जनावरं दिसतात ती आयन आयन पूर्वीन त्रिशान पप्पानी हे सगळं रंगकाम त्यांची सगळी कामं आहेत. मी थोडासा माझा फक्त प्लॅन आहे, ह्या फक्त बॅनरचा माझा प्लॅन, बाकी सगळ्या घरातल्यांनी सगळ्यांनी मदत केला नाही. कलर मारूक आयन पण मदत केला ना, बायकोन पण केला. हे ट्रॉफी वगैरे ह्या माझ्यो ह्यो साफ आयन केला ना, ह्यो साफ करून आता परत मी वर लावलं आहे. ही आमची मेहनत आहे, म्हणजे माझी एकट्याची नाही, ही आमच्या पुऱ्या ग्रुपची मेहनत आहे, तांबावाडीच्या क्रिकेटची टीमची मेहनत आहे. आणि ही माझी पहिल्या नंबरची ट्रॉफी म्हणजे दोन हजार बा बावीसला माझ्या अशाच एका decorationला एक नंबर इल्लो, तर ही त्याची ट्रॉफी आहे. आणि एक ट्रॉफी बाबू कुठे आहे? हां, ही ही गेल्या वर्षीची ट्रॉफी हे तीन नंबर इल्लो, हे बघा.
ही बुवाने दिलेली ना, ही बुवाने दिलेली.
हो हो ती बुवान दिल्ली.
ठीक आहे. आता यंदा काय पार्टिसिपेट बघूया, केले तर करीन. माझं काय माझा उद्देश असता फक्त कमी पैशात आपला चांगला चांगला करूचा, ह्याच फक्त आपला उद्देश असतो. त्याच्यामुळे मग खर्च फक्त ह्याचो साडेसातशे रुपये की आठशे रुपये ह्याचो खर्च हा फक्त बॅनरचो. बाकी इतर लाईटी बिटी काय रेग्युलरच्यो असतात आमच्या दरवर्षीच्यो. बाकी तर मी खर्च तसं काय केलं नाही, फक्त कलरला वगैरे झालो, हे का ह्या नेटला झालो. ही झाडं पण मग काय संजय पाताडे म्हणजे समीर नर्सरी त्यांनी दिले नाही अजून, त्यांना मी काय पैसे वगैरे दिले नाही. तर बघूया ती झाडं रिटर्न देऊची आहेत की लावायची आहेत नाही, परसवात लावेन मी. चला धन्यवाद, खूप बोलले. चला आता माका अजून दुसरा काम हा, ह्या प्रवीणचा स्टेपलर हा ता नेऊन देते. कसा ज्याची वस्तू आपण आणलेली आहे ते का लवकरात लवकर रिटर्न दिलेली बरी. चला फायनली बाय, भेटूया आपण थोड्या वेळात. आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघित होता याला उन्हीला, तो दिवस आज उजाडलेलो हा. आणि आता आम्ही चालला गणपती आणू. एक गणपती मुन्नाचो आम्ही आणू आता उतरवला, आता आम्ही आमचो आणू चालला. डोळ्या डोळ्यावर ऊन पडता. सकाळी पाचला झोपले, तीन वाजेपर्यंत साडेतीन वाजेपर्यंत डायमंड लावले. पाच वाजता झोपले, आठ वाजता उठून परत एक गणपती आणला, दोन गणपती. आणि आता अजून एक गणपती सोडूचो कारण का अडचण हा, आणि आमचं पण नेवचो. चला ह्या वर्षी आमच्या बावल्याचो पण गणपती मोठो असल्यामुळे आम्ही अरे अची वाणी आडवी तो गणपती चाललो सोडू कॅम्परमधनं बाईच्या. कोकणी देवशा पण इलो बघा, कोकणी देवशा चढता काय ना.
चल चल. सॉरी.
मोरया मोरया.
मोरया. मोरया.
रिवर्स कशा. आताच आम्ही बाबल्याचो गणपती घरात ठेवून इला आणि माझ्यासोबत हा कोकणी देवशा, इंस्टाग्रामचा चॅनल आहे त्याचा कोकणी देवशा, यूट्यूबचा काय रे काचा होय हां, त्याका फॉलो करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, त्याका जरा सपोर्ट करा. व्हिडिओ व्हिडिओ काय बनवित नाही पण करा.
हे पिशवी तर रे नाना, आपली पिशवी घे.
ह्यो इकडं पण राह.
नाही तो कशा ठेवतो? ठेव. हा ठेव, हा ठेव ठेव. अजून ए,
हात हात सांभाळा, हात तिकडे सांभाळा.
जरा मागे सुशेष, जरा बस बस बस. आता तो एक ठेव, तू पाठी बस, तुका दाखवतो ते ठेव. हा आणि एका नाकडं बसा.
मुन्ना एका बाबा हळू घ्या.
हे चौकात घे. माती. हा खाली ठेव ना. हा फिरव.
मुन्ना मुन्ना हात सांभाळ.
नाही काय.
फिरव बरोबर फिरव.
हळू हळू मुन्ना, हळू मुन्ना.
मुन्ना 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 तू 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 उठ तू.
मुन्ना बाहेर ये, मुन्ना बाहेर ये. तिकडनं बाहेर हात लाव, तिकडनं हात लाव.
हा, धर रे तू, धर रे गुरु ते बाजू हा घे तू. जरा बरोबर घेते रे, घाबाय जरा. ओके नाही बरोबर राहणार तू गुरु, तुझं राहणार काय नाही गुरु, राहणार तुझं.
हा बस ना, ह्याच्यावर राहिलं तरी चालतं. हा
हे लावू नको. हा हा हात असंच दे, हात असंच दे.
असो घे ना कशा असं फिरव.
नको नको तरी पण चालतं रे तसंच.
सारखं हळूहळू थोडं थोडं थोडं.
ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. प्रथम नमन ओंकार गुणेश्वर, प्रथम नमन ओंकार गुणेश्वर, प्रथम नमन ओंकार गुणेश्वर.
प्रथम नमन ओंकार गुणेश्वर, प्रथम नमन ओंकार गुणेश्वर, प्रथम नमन ओंकार गुणेश्वर.
भालचंद्र तू गौरीसूत तू महागणपती तू लंबोदर.
बालचंद्र तू गौरीसुत तू महागणपती तू लंबोदर, बालचंद्र तू गौरीसुत तू महागणपती तू लंबोदर.
भालचंद्र तू गौरीसूत तू महागणपती तू लंबोदर.
प्रथम नमन ओंकार गुणेश्वर, प्रथम नमन ओंकार गुणेश्वर, प्रथम नमन ओंकार गुणेश्वर.
सकल कलांचा तूची अधिपती, सकल कलांचा तूची अधिपती.
सकल कलांचा तुझी अधिपती, सकल कलांचा तुझी अधिपती.
तुझिया नामे विघ्ने टळती, तुझिया नामे विघ्ने टळती.
वक्रतुंड तू चतुर्भुज तू बुद्धिविदाता तू मोरेश्वर. वक्रतुंड तू चतुर्भुज तू बुद्धिविदाता तू मोरेश्वर. तू अवतारी शक्तिधारी, तू अवतारी शक्तिधारी, रिद्धी सिद्धी ते उभे सामोरी, रिद्धी सिद्धी ते उभे सामोरी. विश्व.
तुम्ही देव पाहिला काय माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही
देव पाहिला काय. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला काय? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला काय? तुम्ही देव पाहिला काय? तुम्ही देव पाहिला काय? तुम्ही देव पाहिला.